नाव देवा, फडणवीस देवा आणि काम घोस्ट रायटिंग. कोणता पक्ष फोडायचा, कोणता नेता फोडायचा, कोणतं सरकार दिल्लीच्या मदतीनं पाडायचं, कोणाला कसं ब्रँड करायचं, कोणाचा ब्रँड कसा बर्बाद करायचा, याच्या ज्या काही स्क्रिप्ट लिहिल्या जातात ना, त्यांचे लेखक भले कुणीही का असेनात, पडद्यामागचे खरे लेखक तर देवाभाऊच असतात. मग ते सुरत गुवाहाटी असो किंवा बदलापूरच्या प्रकरणात देवाभाऊंच्या न्यायवाल्या पोस्टरचं कॉपीरायटिंग असो किंवा धर्मवीर 1 आणि धर्मवीर 2च्या स्क्रिप्ट असो. काल देवेंद्र फडणवीसांनी धर्मवीर 2 पाहिल्यानंतर इच्छा व्यक्त केली की मला धर्मवीर 3ची स्क्रिप्ट लिहायची आहे. त्यांच्या या वक्तव्याचा मराठी गोदी मीडियानं ब्रेकिंग न्यूज चालवल्या, बाईटवर बाईट घेतले गेले. देवेंद्र फडणवीसांच्या प्रेमात आकंठ बुडालेल्या पत्रकार आणि त्यांच्या संपादकांसाठी ही फार मोठी ब्रेकिंग न्यूज होती, पण माझ्यासारख्या पत्रकारांसाठी तर बिलकुल नाही. गुवाहाटीच्या प्रकरणाची स्क्रिप्टच नव्हे तर त्या अख्ख्या सिनेमाचं दिग्दर्शनच देवाभाऊंनी केलेलं होतं, हे आता कुणापासून लपून राहिलेलं नाही. फक्त जेव्हा फिल्मफेअर पुरस्कार झाले ना, तेव्हा पुरस्कार देताना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मुख्य डायरेक्टरऐवजी असिस्टंट डायरेक्टर असलेल्या एकनाथ शिंदेंना मिळाला आणि भाजपच्या प्रोडक्शन हाऊसने एकनाथ शिंदेंना मुख्य डायरेक्टरच्या करारात बांधून घेतलं आणि जो बिचारा मेन डायरेक्टर होता ना, त्याला मात्र क्रिएटिव्ह डायरेक्टर वगैरे सारख्या अस्तित्वात नसलेल्या पण फक्त मनाचं समाधान व्हावं म्हणून स्वतःच तयार केलेल्या पदावर विराजमान व्हावं लागलं. तुफान हिट होता तो सिनेमा, तब्बल 45 दिवस हाऊसफुल चालला. असो, मी वैभव छाया, आपणा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चर्चा करतोय की तब्बल 2 दशके महाराष्ट्राच्या राजकारणातून विस्मृतीत गेलेल्या आनंद दिघे यांच्या अचानक राजकारणातील कमबॅकमुळे ढवळून निघालेल्या महाराष्ट्राच्या राजकारणावर. या व्हिडिओसाठी ज्येष्ठ संपादक आणि पत्रकार सचिन परब सरांच्या फेसबुक पोस्टचा आधार घेतलेला आहे. तशी मी त्यांची रितसर परवानगी देखील घेतलेली आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक नम्र आवाहन, आपण व्हिडिओ पाहता पण बऱ्याचदा लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरून जाता, म्हणून एक नम्र आवाहन की व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा, तेवढीच मला मदत होईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण ठाण्याच्या राजकारणाचे रीडिंग बिटवीन the lines या व्हिडिओमध्ये तुम्हाला सापडू शकतील आणि येत्या काळातील बदलत्या राजकारणाचे आलेख देखील सापडू शकतील. Thank you. सुरुवात करूयात आजच्या मुख्य विषयाला, पण त्याआधी एक छोटीशी प्रस्तावना. आज धर्मवीर 2 रिलीज झालेला आहे. कोणत्याही प्रोपोगंडाला यशस्वीपणे राबवण्यासाठी माध्यमांचा वापर खूप प्रभावी ठरत असतो आणि सध्याच्या काळात तेच आपण सातत्याने पाहत आहोत. भाजप आणि संघानं त्यांना हव्या असलेल्या राजकारणाचा पाहिजे त्या पद्धतीने प्रचार प्रसार करण्यासाठी स्वतःला हवं असलेलं राजकारण लोकांच्या गळी उतरवण्यासाठी सिनेमा नावाच्या माध्यमाचा खूप दणक्यात वापर केला आहे.
असं नाही आहे की ही पहिलीच वेळ आहे. अगदी भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतीय सिनेमे हे बऱ्यापैकी काँग्रेस, गांधी या विचारधारेसाठी सरसावलेले होते. अधूनमधून एखादा मेरा जुता ही जपानीसारखं गाणं यायचं आणि आपण USSRच्या किती जवळ आहोत हे ठसवण्यासाठीचा तो प्रयत्न असायचा. पण किमान त्यावेळेसच्या विचारधारेत भारत नावाचा विचार तरी असायचा. जुबिली नावाची वेबसिरीज तुम्ही पाहिली असेल तर तुम्हाला ही गोष्ट लक्षात येईलच. पण ही प्रथा भ्रष्ट झाली ती आणीबाणीच्या आसपासच्या काळात. हुकुमशहासारखंच वर्तन करणाऱ्या संजय गांधीनं आणीबाणीच्या काळात काँग्रेस जिंदाबादचे नारे सिनेमातूनच लावून घेतले होते आणि तिथूनच सिनेमा हा वाईट पद्धतीनं प्रोपोगंडासाठी वापरायला सुरुवात झाली. असो, तसं सिनेमा आणि प्रोपोगंडा हे नातं जुनंच आहे. धर्मवीर 2 हा देखील त्याच प्रचारतंत्राचा एक भाग आहे. धर्मवीर 1 मध्ये आनंद दिघे कसे महान होते याचं गुणगान होतं. नॉस्टाल्जियामध्ये रमणाऱ्या म्हाताऱ्या लोकांसाठी ते चकचकीत स्मरणरंजन होतं. तर 90 नंतर जन्माला आलेल्या तरुणांसाठी एक सुपर हिरो टाईप आख्यायिका होती. असं धर्मवीर 1चं खूप साधं आणि सोपं सूत्र होतं. धर्मवीर 1 रिलीज झाला तेव्हा शिवसेना फुटलेली नव्हती. eknathshinde ओरिजिनल शिवसेनेतच होते. उद्धव ठाकरेंच्या कोरोना काळातील नेतृत्वामुळे शिवसेनेला अनकंडिशनल सहानुभूती मिळालेली होती. पर्यायानं ती सहानुभूती धर्मवीर 1च्या वाट्यालाही आलीच होती. जागोजागी सिनेमाचं जंगी स्वागत झालं. सहानुभूतीच्या लाटेवर सिनेमा तरून गेला. आता मात्र परिस्थिती आधीसारखी नाही. एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झालेल्या आहेत. ज्या ठाकरेंनी शिवसेनेला जन्माला घातलं त्या ठाकरेंनाच धनुष्यबाणाविरोधात प्रचार करावा लागण्याची वेळ आली आहे. पहिल्यांदाच ठाकरेंनी आयुष्यात धनुष्यबाणाला मतदान केलं नसेल. उद्धव ठाकरेंकडून त्यांचा पक्ष, त्यांचं चिन्ह इतकंच काय तर त्यांच्या वडिलांचं नावही हिसकावून घेतलं गेलं. ते कुणी हिसकावून घेतलं हे मला तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. तो सगळा इतिहास तुमच्या समोर आहेच. आणि आता याच सर्व इतिहासाच्या पार्श्वभूमीवर धर्मवीर 2 रिलीज झालाय. मी अजून सिनेमा पाहिलेला नाही. OTTवर येईपर्यंत तो पाहीन याची शक्यताही नाही. तर या धर्मवीर 2 मध्ये मुंबई ते सुरत, सुरत ते गुवाहाटी आणि गुवाहाटी ते गोवा, मग तिथून परत मुंबई आणि मग मुख्यमंत्रीपद अशा या 33 देशांनी दखल घेतलेल्या स्वघोषित उठावाचं समर्थन मिळवू पाहणारा सिनेमा आहे असं अनेकांनी सिनेमा पाहिल्या पाहिल्या कबूल केलं आहे. म्हणजे आपण केलेल्या कामाचं तोकडं समर्थन मिळवण्याचाच हा एक प्रयत्न आहे असं आपण म्हणूयात. याआधी सिनेमाच्या ट्रेलरने प्रवीण तरडेची पातळी सर्वांसमोर आणून ठेवलीच होती. त्यावर मी सविस्तर एक व्हिडिओ देखील बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. पण आजचा विषय धर्मवीर 2 हा सिनेमा किंवा त्याचं परीक्षण नाही. त्या सिनेमामागचं राजकारण उलगडून सांगताना ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक सचिन परब सरांनी फेसबुकवर एक पोस्ट टाकली आहे ना, तो आहे. या व्हिडिओसाठी त्यांच्या परवानगीनेच त्यांची पोस्ट वापरतोय. खरं तर त्या रीडिंग बिटवीन the lines आहेत, त्यात ते म्हणतायत, 2 दिवसांपूर्वी मराठवाड्यात असताना एका गावातल्या तरुण कार्यकर्त्याने विचारलं की आनंद दिघेंवर एखादं पुस्तक वगैरे आहे का? मुळात ज्यांचा मृत्यू होऊन आता 2 दशकांपेक्षा अधिकचा काळ लोटलाय आणि ज्यांच्या राजकारणाची सीमा ही ठाणे जिल्हाच होती, अशा ठाण्याबाहेरच्या फारशा माहीत नसणाऱ्या आनंद दिघेंचं मिथक महाराष्ट्रभर तयार करण्यात धर्मवीर सिनेमाचा पहिला भाग यशस्वी झाल्याचं ते प्रतीक होतं. सिनेमा असा हिरो निर्माण करत असतो. आता त्यात सिनेमाचा दुसरा भाग येतोय, त्याचं नाव आहे धर्मवीर 2. धर्मवीर 2 हा एक सिनेमा म्हणून आणि समकालीन इतिहासाचं डॉक्युमेंटेशन म्हणून पहिल्या भागापेक्षा बोगस असेल याविषयी माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. तसं डायरेक्टर प्रवीण तरडे असल्यामुळे आणखी काय अपेक्षा ठेवणार? प्रवीण तरडेंनी याआधी देऊळबंद नावाचा सिनेमा केलेला आहे, ज्यात त्यांचे लाडके स्वामी आईन्स्टाईनला चॅलेंज करतायत, आईन्स्टाईनला प्रकाशाचा सिद्धांत समजावून सांगतायत, अशा अनेक फेकाफेकी त्या सिनेमात आहेत. नंतर तरडेंनी केलेला सिनेमा म्हणजे मुळशी पॅटर्न. असो, जसं सचिन परब सर म्हणतायत की प्रवीण तरडे हा कट्टर संघवाला माणूस, त्यातल्या त्यात मुरलीधर मोहोळांचा नातेवाईक, अर्थात मराठा, म्हणजे पुण्यातला मराठा संघवाला, त्याची बांग मोठीच असणार. त्याने संघाचं नरेटिव्ह पहिल्या भागात यशस्वीपणे मांडलं. Devendra Fadanvis काल म्हणाले की धर्मवीर 3चं स्क्रिप्ट मी लिहिणार आहे, तिसऱ्याची कशाला, पहिल्या दोन्ही भागांची स्क्रिप्टही त्यांनीच लिहिलेली आहे, दुसऱ्याच्या तर त्या पडद्यामागच्या सिनेमाचीही त्यांनीच लिहिली आहे. पहिल्या भागात दाखवला तसा दिघेंचा मुख्य संघर्ष हा काँग्रेसशी किंवा वसंत डावखरेंशी नव्हताच, तो फक्त वरवर दिसत होता. संघर्ष मुळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशीच होता. ठाण्याच्या खासदारकीपासून कल्याण डोंबिवलीच्या नगराध्यक्ष महापौर पदापर्यंतची बरीचशी शहरी सत्तास्थानं ही भाजपकडे आणि त्यातही कट्टर संघवाल्यांकडे होती. भाजपपेक्षा मोठी हिंदुत्वाची राळ उठवत दिघेंनी ती शिवसेनेकडे खेचून आणली. ती कशी आणली हा खरा इंटरेस्टिंग भाग आहे, त्यावर भारी वेबसिरीज होऊ शकते. आज त्याच वसंत डावखरेंचा मुलगा निरंजन डावखरे फडणवीसांचा ठाण्यातला राईट हँड आहे, हे उगाच होत नाही. डावखरे आणि संघ या दिघेंच्या जुन्या विरोधकांची पुढची पिढी एकत्र आली इतकाच त्याचा साधा, सोपा आणि सरळ अर्थ आहे. चित्पावन ब्राह्मण विरुद्ध CKP म्हणजे चांद्रसेनीय कायस्थ प्रभू यांच्या इतिहास काळापासून कट्टर वैर आहे. दिघे CKP होते, त्या वैराची ती ठाण्यातली लोकल आधुनिक काळातली आवृत्ती होती. मला मिळालेल्या माहितीनुसार मोदा जोशी आणि प्रकाश परांजपे यांच्यात फार काही सख्य नव्हतंच, पण दिघेंनी मोदा जोशी, प्रकाश परांजपे अशा ब्राह्मण मंडळींना हाताशी धरून संघाचं वर्चस्व हुशारीने मोडून काढलं. दिघे शाक्त होते, हाही एक पदर समजून घेण्यासारखाच आहे. eknathshinde हे दिघेंचा वारसा चालवू शकत नाही. ते लोकांना दिलदारीने मदत वगैरे करतील, रात्रीचे दरबार भरवतील, सेलिब्रिटींना उपकारात ठेवतील, कार्यकर्ते सांभाळतील, पण दिघेंचं सामाजिक भान शिंदेकडे नाही. कारण शिवसेनेचं हिंदुत्व हे भाजपच्या हिंदुत्वापेक्षा वेगळं आहे हे मुळात त्यांना कळत नाही. कुणाला शंका असेल तर त्यांनी त्यांच्या पक्षाचं कोल्हापूर अधिवेशनातले ठराव एकदा वाचून काढावे.
शिंदेंनी शिवसेना सोडू नये म्हणून दिघेंनी त्यांना शपथ घ्यायला लावली होती असे त्यांचे समर्थकच काल परवापर्यंत सांगत होते. ते सिनेमातल्या दोन्ही भागात दाखवलेलं मात्र काही दिसणार नाही. आता अजून एक बघा, सिनेमात दाखवलं तसं दिघेंनी बाळासाहेबांना गुरु बनवून पाय वगैरे धुतले असण्याची शक्यता तर फारच कमी. पण जर हे असलं काही झालंच असेल तर बाळासाहेबांमधल्या व्यंगचित्रकाराने किंवा प्रबोधनकारांचा मुलगा या नात्याने त्यांनी या पाय धुण्याच्या प्रकाराकडे कसं बघितलं असेल याची नुसती कल्पना करून पाहिलं तरी कसं नुसं होऊन जातात. तुम्हाला सांगतो, फार पूर्वी बाळासाहेबांनी सामनामध्ये एक अग्रलेख लिहिला होता. त्याचं एक्झॅक्ट टायटल तर आता आठवत नाही, पण ते असं काहीसं होतं की या धर्मवीरांना आवरा. खूप चर्चा झाली होती त्या अग्रलेखाची. एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाहीत वगैरे वगैरे असं बरंच काही बोललं गेलं होतं त्या अग्रलेखानंतर. दिघेंचं प्रस्थ ठाण्याच्या बाहेर जाऊ नये यासाठी बाळासाहेबांनी पॉवर पॉलिटिक्स केलं होतं. दिघे स्वतःला ठाणे शिवसेना प्रमुख म्हणून घ्यायचे, ते बाळासाहेबांनी बंद करायला लावलं. दिघेंना बॅलन्स करण्यासाठी ठाणे शहरात आधी सतीश प्रधान, अनंत तरे आणि त्यानंतर जिल्ह्यामध्ये गणेश नाईक आणि साबीरभाई शेख यांना बळ दिलं. यापैकी काही जणांना नेते, उपनेते ही पदं दिली. शिवसेनेच्या संघटनेत ही पदं महत्त्वाची आहेत. दिघेंना मुख्य संघटनेत स्थान मिळालं नाही आणि क्लेम असूनही नेता हे पद मिळालं नाही, तरी त्यांच्या बाळासाहेबांवरच्या निष्ठेला कधी भेग पडली नाही, कारण त्यामागे एक स्पष्ट विचार होता. सर्वच पक्षात त्यांचे जवळचे मित्र होते. शरद पवारांचा शब्द ते खाली पडू देत नसत हे मी पत्रकार म्हणून बघितल्याचं सचिन परब सरांनी आवर्जून नमूद केलंय. माझ्या आधीच्या पिढीच्या पत्रकारांनी तर बऱ्याच गोष्टी पाहिल्या असतील असं सांगायलाही ते विसरलेले नाही. आता निवडणुका तोंडावर आहेत. अमित शहांनी काल परवाच महाराष्ट्रात येऊन बिनधास्त पक्ष फोडा असं फरमानच काढलंय. त्याच धर्तीवर फडणवीसांनी धर्मवीर 3ची स्क्रिप्ट लिहिण्याचं उघडपणे स्टेटमेंट केलंय. ही हिंमत अमित शहांच्या फरमानानंतरच आली आहे की काय हे म्हणायला वाव आहे आणि शंका आहे. किंवा आपण असंही म्हणू शकतो की अमित शहांनीच त्यांना पुढचं काहीतरी करण्याची तयारी करायला लावली की काय. तसंही अमित शहांच्या वाटेतील सर्वात मोठा काटा दुसरं तिसरं कोणी नसून खुद्द देवेंद्र फडणवीसच आहेत. धर्मवीर 1ची स्क्रिप्ट देवेंद्र फडणवीसांकडूनच लिहून घेऊन त्यांना मुख्यमंत्रीपदापासून बाजूला सारण्यात अमित शहांना यश आलं होतं. आता धर्मवीर 2 रिलीज झाल्यानंतर मला उत्सुकता आहे की देवेंद्र फडणवीसांना आता कोणत्या नव्या गोष्टींना, कोणत्या नव्या संकटांना किंवा कोणत्या नव्या डिमोशनला सामोरं जावं लागू शकतं. सरतेशेवटी एकच म्हणू शकतो की घोस्ट रायटर स्क्रिप्ट लिहितात, डायरेक्शन करतात, मात्र गेम त्यांचाच होतोय, बळी त्यांचाच जातोय. शेवटी काय की CKP असलेले दिघे आजही ब्राह्मण फडणवीसांवर भारीच पडतायत. पाहूयात येत्या काळात काय काय होतं. इथेच थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. पण जाता जाता पुन्हा एकदा तेच आवाहन की आपण व्हिडिओ पाहता पण चॅनल सबस्क्राईब करायला विसरून जाता, तर ते करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.